नमस्कार, मी Nita Surve खूप खूप स्वागत करते तुमचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करत आहे फेस पॅक. घरातल्या वस्तूंपासूनच आपण हा फेस पॅक बनवणार आहोत, पण याचे फायदे खूप आहेत, तर चला जाणून घेऊया. शास्त्रीय गुणधर्म असा आहे की उन्हाळ्यामध्ये प्रसरण पावणे आणि हिवाळ्यामध्ये आकुंचन पावणे. तर उन्हाळ्यामध्ये जे प्रसरण पावणे आहे त्या गुणधर्मानुसार बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला घाम खूप येतो आणि आपल्या जी त्वचेची छिद्र असतात ही उघडली जातात आणि काय होतं त्या मग छिद्रांमध्ये बाहेरचे धुलीकण वगैरे बसून आपली म्हणजे त्वचा असते ही खराब होते, पिंपल्स यायला लागतात, त्वचा जी असते ती जास्तच तेलकट होते आणि हळूहळू हा त्रास आपल्याला उन्हाळ्यामध्ये वाढतो. त्याशिवाय आपण उन्हामध्ये कधी बाहेर जातो गरमीमध्ये तर काय होते, त्वचासुद्धा काळवंडते. तर ह्या सगळ्यांसाठी हा फेस पॅक तुम्हाला वापरायचा आहे. हा दहा दिवस कंटिन्यू तुम्हाला लावायचा आहे आणि त्याच्यानंतर हप्त्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही लावू शकता. तर तुम्हाला एक दहा दिवसाचं मी चॅलेंज देते आहे की तुम्हाला टॅनिंग घालवायचं आहे, ओपन झालेले पोर्स हे नैसर्गिकरित्या बोलतात ना की आकुंचन करायचे असतील तर तुम्ही हा फेस पॅक नक्की वापरा. तर चला दाखवते हा फेस पॅक कसा वापरायचा आणि याचे गुणधर्म पण आपण जाणून घेऊया.
सर्वात प्रथम चेहरा इथे आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे. चेहरा धुण्यासाठी तुम्ही जे काही वापरत असाल आतापर्यंत, म्हणजे कोणी फेस वॉश वापरतं, कोणी साबणच वापरतं, कोणी बेसन किंवा कोणी मुलतानी मिट्टी असंही वापरतात. तर जे काही तुम्ही वापरताय तर तेच वापरायचं आहे जे तुमच्या चेहऱ्याला सूट होत आहे. इथे मी फेस वॉश वापरत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गालावर जेव्हा तुम्ही हात फिरवता तेव्हा ते गोल गोल पद्धतीने फिरवायचे, जेणेकरून चेहऱ्याचे जे पोर्स आहेत, छिद्र आहेत ते चांगल्यापैकी स्वच्छ होतील. गळ्याला आणि मानेला सुद्धा आपल्याला इथे कव्हर करायचं आहे. हनुवटीच्या इथे, नाकाच्या इथे जास्त छिद्र ओपन झालेली असतात उन्हाळ्यामध्ये. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला फेस वॉश लावायचा आहे. अर्धा मिनिट वेळ द्यायचा आहे यासाठी. व चेहरा स्वच्छ धुवा. चेहरा धुण्यासाठी नेहमी साधे पाणी वापरावे. एकदा धुवून झालेला आहे चेहरा फेस वॉशने. आता परत मी फेस वॉश घेतलेला आहे आणि परत पहिल्याप्रमाणेच मी इथे गोल गोल असे बघा हात फिरवणार आहे गालावरती, मानेवरती वगैरे, आणि चेहरा स्वच्छ असा धुवून घेणार आहे. फेस वॉशने एक मिनिटभर चेहरा पूर्ण असा क्लीन करायचा आहे चांगल्यापैकी. आंघोळ करताना सुद्धा तुम्हाला चेहऱ्याला साधेच पाणी वापरायचे आहे. आंघोळीसाठी तुम्ही गरम पाणी वापरत असाल पण चेहऱ्यासाठी साधे पाणी वापरा. चेहरा आता व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. तर टॉवेलने पाणी टिपून घ्यायचं आहे. आपल्या स्किनवरती टॉवेल घासायचं नाही, त्याने काय होतं लवकरच त्वचा जी आहे ती लटकायला लागते, सॅगिंग होते. त्याच्यामुळे जे मानेवरचं आहे, चेहऱ्यावरचं पाणी आहे ते व्यवस्थित या प्रकारे टिपून घ्यायचं.
चला आता फेस पॅक बनवूया. इथे मी अर्धा चमचा बेसन घेतला आहे. फक्त अर्धा चमचा घ्यायचा आहे, पुरेसा आहे. बेसन चेहऱ्यावरील काळपटपणा आणि डाग कमी करण्यास मदत करते. बेसन तेलकट त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. बेसन चेहऱ्यावरील मृत त्वचा काढून टाकण्यास मदत करते. बेसन त्वचेसाठी आवश्यक पोषण तत्वे आणि विटामिन्स पुरवते. बेसनमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यास मदत करतात. आता मी यामध्ये मिक्स करत आहे जे कोरियन ब्युटी प्रोडक्टमध्ये वापरलं जातं, अर्धा चमचा तांदळाचं पीठ. फक्त अर्धा चमचाच घ्यायचं आहे. अर्धा चमचा बेसन, अर्धा चमचा तांदळाचं पीठ, दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तांदळाच्या पिठात असलेले अँटीऑक्सिडंट त्वचेला चमक आणि नरम म्हणजेच मुलायम बनवतात. तांदळाचं पीठ त्वचेतील कोलेजन वाढवते, त्यामुळे सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. तसेच तांदळाचे पीठ तेलकट त्वचेसाठी खूप चांगले असते, कारण ते त्वचेतील अतिरिक्त तेल शोषून घेते. यामध्ये आपण मिक्स करूया गुलाबजल. गुलाबजल हे चेहऱ्याला चांगला आता गरमीमध्ये थंडावा देणार. गुलाबजल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे घरातील दुधाचा वापर करू शकता किंवा दहीचा सुद्धा वापर करू शकता. पण मी तुम्हाला विनंती करेल की गुलाबजलच वापरा, कारण गुलाबजल हे नैसर्गिक चेहऱ्याला टोन करायचे काम करते. टोन करायचे काम करते म्हणजे चेहऱ्यावरती जे पोर्स असतात, छिद्र असतात, ते बंद करायचं काम नैसर्गिकरित्या हे प्रोडक्ट करते. शिवाय आपला चेहरा हायड्रेट राहतो, चेहऱ्यामध्ये पाण्याचा अंश चांगल्या प्रकारे टिकून राहतो. बस हे तीनच घटक आणि चांगल्यापैकी फेस पॅक एक पेस्ट प्रमाणे इथे तयार करून घ्यायचा आहे. फेस पॅक लावताना तो गळ्याला आणि मानेला सुद्धा लावायचा आहे, कारण फक्त आपण चेहऱ्यालाच लावला तर चेहरा उजळ दिसणार आणि गळा आणि मान काळपट दिसणार. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताची दिशा ही वरच्या बाजूला गेली पाहिजे. कधीही वरच्या बाजूला आपल्याला हात फिरवले पाहिजेत, खालच्या बाजूला नाही. मग त्यामुळे काय होतं, स्किन जी असते आपली ती लवकर सॅगिंग व्हायला, लटकायला सुरू होते. कधीही वरच्या बाजूने तुम्हाला हाताचे दिशा न्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला गळ्याला, मानेला, चेहऱ्याला फेस पॅक चांगल्यापैकी लावून घ्यायचा आहे. डोळ्याच्या खाली जरा काळी वर्तुळ असेल तर तिथे थोडासा थर जास्त लावायचा आहे. कंटिन्यू तुम्हाला दहा दिवस हा फेस पॅक वापरायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, एकदाच बनवून दहा दिवस नाही वापरायचा, तेव्हाचा तेव्हा बनवायचं आणि लगेच वापरायचा. अर्धा चमचा बेसन घ्या, अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्या, एवढं प्रमाण पुरेसं आहे. पूर्ण मान, गळा आणि चेहऱ्याला एवढा फेस पॅक आपल्याला पुरेसा आहे.
दहा मिनिटानंतर अलगद हात चेहऱ्याला लावा. फेस पॅक लागत असेल तर तो अजून ओला आहे, त्याला अजून पाच मिनिटं द्या पूर्ण सुकण्यासाठी. आणि चेहऱ्याला फेस पॅक लावल्यावर बोलायचं नाही, कारण तो स्किनला आपल्या त्वचेला चिकटलेला असतो आणि बोलल्यावर मग काय होतं, तिथे थोडंसं ताणलं जातं आणि परत सुरकुत्या पडण्याची शक्यता असते. तर जेव्हा फेस पॅक कधीही सुकायला येतो तेव्हा बोलू नका, थोडा वेळ शांत मौन राहायचं आहे. चेहरा मी आता स्वच्छ धुतलेला आहे, साध्या पाण्यानेच चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. पण हा चेहराचा जो फेस पॅक आहे तो धुताना फेस वॉश वापरायचा नाही, फक्त आपल्याला जो फेस पॅक लागला आहे तो धुवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता कसा बदल झालेला आहे. मी तर आता हा एकदाच लावलेला आहे, तुम्ही कंटिन्यू दहा दिवस हा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर हप्त्यातून दोनदा हा लावा. शक्यतो सकाळी आंघोळीला जाण्यापूर्वीच लावा, म्हणजे तुम्हाला तो सोपं पडेल, किंवा वेळ नाही मिळाला तर कधीही तुम्ही लावू शकता. तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची कमेंटसुद्धा नक्की करा. अँटी एजिंगसाठी, चेहऱ्यावरचे फॅट्स कमी करण्यासाठी, वयानुसार ज्या लाईन्स बनायला लागतात किंवा वयाच्या आधीच लाईन्स बनायला लागतात ते कमी करण्यासाठी जॉईन करा फेस योगा क्लास.
घरात राहून तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं आहे, ते सुद्धा नैसर्गिक पद्धतीने. नैसर्गिक पद्धत म्हणजे काय, बाहेरचे महागडे वजन कमी करण्याचे प्रोडक्ट न वापरता घरातला योग्य आहार आणि व्यायाम करून, जे की तुम्ही दीर्घकाळपणे फॉलो करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला घरात राहून वजन कमी करायचं आहे, तुम्हाला याबद्दल माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, बरेचसे व्हिडिओ आहेत ते अभ्यासायचे आणि सुरू करायची तुमची फॅट लॉस जर्नी. आणि माझं मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही या नंबरला मला व्हॉट्सअप करू शकता. फक्त व्हॉट्सअप करा, फोनवर बोलण्याची वेळ आपण नंतर निश्चित करू.